सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळाचरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण Leelacharitra Uttarardh भागातील लीळा क्रमांक 168 पाहणार आहोत, ज्यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी शिष्यमंडळींना मासोपवासनीकडे पाठवतात. कशामुळे पाठवतात? कारण ज्यावेळेस स्वामी छिन्नपापी गुंफेवरून डोमेग्रामच्या राजमडामध्ये जातात, त्याच वेळेस जात असतानाच त्या छिन्नपापी गुंफेच्या बाजूला जे सिंहनारायणाचं मंदिर होतं त्यामध्ये जे मासोपवासनी बसलेल्या होत्या त्यांनी विनंती केली होती स्वामींना की आता Shri_Krishna महाराजांची जयंती येणार आहे तर तुम्ही थांबावं. स्वामी म्हणतात, बाई आता आम्ही गावात निघालेलो आहोत डोमेग्रामला जाण्यासाठी, आता आम्ही तर काय थांबणार नाही, परंतु जयंतीच्या दिवशी आम्ही येऊ किंवा मग आमच्या शिष्यमंडळींना पाठवून देऊ. Shri_Krishna महाराजांची जयंती ज्या दिवशी असेल त्या दिवशी आम्ही किंवा मग आमची शिष्यमंडळी दोन्हीपैकी कोणीतरी एक जण येईल. आणि त्यामुळे मग स्वामींनी भटोबासांना आणि नाथोबांना पाठवलेलं आहे. आणि या लीळेमध्ये स्वामींना असं वाटते आपण मार्कंडाला काहीतरी लाभ करून दिला पाहिजे, कारण मार्कंड कधी पण म्हणायचे की मला काहीच गोमटं होत नाही स्वामींपासून. बाईसांचा भाचा होता तो आणि बाईसांनाही वाटायचं काहीतरी गोमटं माझ्या भाच्याला झालं पाहिजे, तर या मार्कंडाला काहीतरी गोमटं मिळावं म्हणून स्वामी हे लीळा करतात. परंतु शेवटी मार्कंड ते गोमटं जे आहे ते प्राप्त करून घेतात किंवा नाही, त्यांना तो लाभ होते किंवा नाही, हे आपण या चरित्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व सविस्तर समजेल की मार्कंडाला खरंच लाभ झाला किंवा नाही. स्वामींनी तर लीळा केली, स्वामींना तर या जीवाला लाभच द्यायचा असतो, या जीवाला गोमटच द्यायचं असते, परंतु जीव कसे वागतात, काय करतात हे आपण आता पाहणार आहोत या सत्रामध्ये. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही स्वामींचं चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, तळसुती म्हणजे काय, तळसुतीचा फायदा काय आणि तळसुती समजून घेण्यासाठी मी कोणाचं उदाहरण दिलं, असे तीन प्रश्न विचारले होते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला प्रश्नाचं उत्तरही कळेल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण याच चॅनलवर अनुक्रमे Leelacharitra चालू आहे. जवळजवळ आपण 750च्या वर निघून गेलेलो आहोत. 750 लीळा आपण आतापर्यंत ऐकलेले आहेत, श्रवण केलेले आहेत.
तर अशीच श्रवण भक्ती तुम्हाला जर दररोज करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे, बेल बटन दाबावं लागणार आहे आणि त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करावं लागणार आहे, म्हणजे तुमच्याकडून भविष्यामध्ये एकही स्वामींचे चरित्र सुटणार नाही. आजचा लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 168. मासोपवासिनी परसोधनी मार्कंडा कोपणे. मासोपवासिनीच्या ठिकाणी परसोधनी करण्यासाठी ज्यावेळेस भटोबास नाथोबा जातात त्यावेळेस मार्कंडाला देव कोपतात. कशामुळे कोपतात आणि परसोधनी म्हणजे नेमकं काय हे आपण सर्व सविस्तर समोर पाहणारच आहोत. मास उपवासनी गोसाविया ते विनविले होते, सर्वज्ञ म्हणितले होते, हे ती दिसी येईल का कव्हणा एका ते पाठविल. मास उपवासनी ह्या विनंती करतात स्वामींना की तुम्ही थांबावं Shri_Krishna महाराजांच्या जयंतीपर्यंत. यावर स्वामी म्हणतात, बाई ज्या दिवशी Shri_Krishna महाराजांची जयंती आहे त्या दिवशी आम्ही येऊ किंवा आमच्या भक्तजनांना पाठवून देऊ. मग ती दिवशी जयंतीची आयती केली होती. मग ज्या दिवशी Shri_Krishna महाराजांची जयंती होती, जन्माष्टमी होती, त्या दिवशी या सर्व मासोपवासिनींनी त्या जन्माष्टमीची तयारी केलेली आहे. गोसावी यांची वाट पाहते असती, स्वामींची वाट बघत बसलेले होते सर्वजण त्या मासोपवासिनी. मग गोसावी यांसी वेळीचा पूजा सुरू झाला, आरोगण झाली, गुळा झाला, विडा झाला. स्वामींचा संध्याकाळचा पूजा अवसर झाला, आरोगण झाली, गुळा झाला, विडा झाला. मग स्वामी म्हणतात, वानर्या मंडळिका तुम्ही सिंहनारायणासी जागा. स्वामी म्हणतात, वानर्या आणि मंडळिक हो, तुम्ही दोघं पण सिंहनारायणाच्या मंदिरात जा. हो का जी? भक्तजन म्हणतात ठीक आहे. आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की स्वामी एकदा म्हणून गेले, त्यानंतर बरेच दिवस झालेले आहेत आणि तरी पण स्वामींनी लक्षात ठेवलं की जन्माष्टमीच्या दिवशी सिंहनारायणाच्या मंदिरामध्ये मासोपवासनी वाट बघत बसलेले आहेत आणि तिथे आपल्याला जायचं आहे, आपण शब्द दिलेला आहे. हे स्वामींनी व्यवस्थित लक्षात ठेवलेलं आहे आणि शब्दाला पाळलेलं आहे. स्वामी म्हटले होते आम्ही येऊ किंवा आमच्या भक्तजनांना पाठवून देऊ, तर स्वामींनी बरोबर भक्तजनांना इथे पाठवलेलं आहे. तर आपणही लक्षात घेतलं पाहिजे की आपणही आपल्या जीवनामध्ये जे काही आपण शब्द देतो ते पाळले पाहिजे. शब्द देताना पहिलं चांगला विचार करावा, नंतरच शब्द द्यावेत जे तुमच्याच्याने पालन करण्यात येतील, जे तुमच्याकडून पाळल्या जातील असेच शब्द द्यावेत आणि एकदा शब्द दिल्यानंतर माघारी फिरू नये, तो शब्द पूर्ण करावा. तर स्वामींनी आपला शब्द राखलेला आहे, भटोबासांना आणि मंडळिकांना सिंहनारायणाच्या मंदिरामध्ये पाठवलेला आहे. सर्वज्ञ म्हणितले बाई दिया दोघाची हाती दोन्ही पाणी भाताची आमुदिया. स्वामी म्हणतात बाईसांना, बाई या दोघांच्या हातामध्ये पाणी भाताच्या मुद्या द्या, म्हणजे पाणी भाताचे गोळे. हो का बाबा? बाईसा म्हणतात ठीक आहे. मग बाईसी दोघाची हाती दोन्ही पाणी भाताची मुदा दिधलिया. दोघांच्या हातामध्ये दोन पाणी भाताच्या मुद्या दिल्या. सर्वज्ञ म्हणितले खात खात जा.
स्वामी म्हणतात, आता छिन्नपापीकडे जात असताना तुम्ही हे खात खातच जा. हो काजी. दोघेही म्हणतात ठीक आहे. मग दोघे श्रीचरणा लागले, खात खात निघाले. दोघे पण स्वामींच्या पाया पडतात, खात खात निघतात. गोसावी मार्कंडा ते म्हणतले, मार्कंडा तुम्ही जा, हे काय करती ते पहा, काय बोलती ते ऐका आणि या पुढा ठेविती ते घ्या. स्वामी म्हणतात, मार्कंडा आता तुम्ही काय करा, या दोघांच्या मागे मागे गपचूप जा. तिथे गेल्यानंतर हे दोघे जण काय करतात ते पहा, ते पाहून घ्या. काय बोलती ते ऐका, काय बोलतात ते तिथे हे पण ऐकून घ्या. आणि या पुढा ठेविती ते घ्या, यांच्या पुढे जे काही ते मांस उपवासिनी ठेवतील ते सर्व उचलून घेऊन या. हो काजी. मार्कंड म्हणतात ठीक आहे. मग मार्कंड मागिला कडोनी गेले. मार्कंडाला पण मजा वाटली की या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी देवाने मला सांगितलं आणि काय काय करतात परत मला येऊन सांगा असंही देवाने सांगितलं. म्हणजे फार मोठी जबाबदारी देवाने माझ्याकडे दिलेली आहे असं मार्कंडाला वाटलं. जीवाचं स्वरूप कसं आहे, जीवाला लाव्या लाव्या फार कराव्या वाटतात. जीवाला जे काही इदभर असेल तर हातभर करून सांगतात, अशी गती आहे या जीवाची. तर मार्कंडालाही वाटलं आता आपल्याला देवाने फार मोठी संधी दिलेली आहे, आता हे भटोबास आणि नाथोबा काय करतात हे मी सर्व लक्ष देऊन पाहिल आणि स्वामींना येऊन परत सांगणार. स्वामींनी एवढं मोठं काम दिलं माझ्याकडे यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, कारण मार्कंड असे होते की यांच्यावर कोणतीही मोठी जबाबदारी देव देत नव्हते. आणि आता त्यांना असं वाटलं की एवढी मोठी संधी मिळालेली आहे मला, आणि म्हणून ते काय करतात, मार्कंडाची ज्या विषयामध्ये जास्त आवडी होती त्याकडे त्यांचं जास्त लक्ष असते. पुढं काय काय होते ते आपण पाहणारच आहोत. काय म्हणतात मार्कंड, ठीक आहे म्हणतात, आम्ही जातो त्यांच्या मागे. सर्व आयती केली, हे मागलाकडून गेले, मग मार्कंड मागलाकडूनही गेले. होकाजी म्हणतात मार्कंड स्वामींना आणि लगेच निघाले मागे मागे. तो तेही अवघी आयती केली असे. मासोपवासिनींनी सर्व आयती केली होती. भटी म्हणितले कवाडे उघडा. भटोबास तिथे गेले आणि म्हणतात कवाडे उघडा, तुम्ही कोण? मासोपवासिनी म्हणतात तुम्ही कोण आहात? आम्ही गोसावी यांचे. मग कवाड उघडिले. भटोबास म्हणतात आम्ही स्वामींचे आहोत. मग मासोपवासिनींनी दरवाजे उघडले. भीतरी या. भटोबास म्हणतात या आतमध्ये. मासोपवासिनी म्हणतात या आतमध्ये. ना आम्ही ऐसे असो ना तुम्ही ऐसेची भले. मग दोघा दोन्ही आसने घातली. भटोबास काय म्हणतात, आमच्या हातामध्ये पाणी भाताचे गोळे आहेत आणि आम्ही खात आहोत, अशा परिस्थितीमध्ये आतमध्ये कशाला यावं आम्ही? मग मासोपवासिनी पण म्हणतात तुम्ही खात आहात, हात खरकटे आहेत तुमचे, तर मग तुम्ही पण तिथेच बरे आहात, थांबा मग तिथेच तुम्ही, असं मासोपवासिनी म्हणतात. मग दोघाची दोन्ही आसने घातली. मग त्यांना बसण्यासाठी दोन आसनं टाकले, दोघं पण बसले आणि दोघांच्या पुढं वाणी विस्तारिली. तो मागीलाकडून मार्कंड आले त्यांच्या पुढे.
काही खाण्याचे पदार्थ ठेवले मास उपवासनींनी. आणि तेवढ्यामध्ये मागीलाकडून मार्कंडा आले. मार्कंडा आला तिथे. बाहेरी दारवंडेसी बैसले, बाहेर दारवंड्यापाशी बसला तो. येतुलनी भटा स्थिती झाली. मग एवढ्याने भटोबासांना स्थिती झाली आणि त्या स्थितीच्या भरामध्ये अन्य व्यावृत्तीपूर्वक बोलू लागले. अन्य व्यावृत्तीपूर्वक बोलू लागले म्हणजे निरूपण करायला लागलेले आहेत, अन्य व्यावृत्तीला मुख्य करून. नाथोबाई एकू एकू लाडू घेतला. नाथोबांनी एक एक लाडू घेतला. ते एकी एकी सेव खाऊ लागले. एक एक सेव त्या लाडूमधली काढून खायला लागलेले आहेत नाथोबा. तेवीची एरीवाणीचे पदार्थ एरीवाणी ठेविती. तेवीची म्हणजे त्याबरोबरच, म्हणजे एकीकडे एक एक शेवया काढून खाणं चालू आहे त्या लाडूमधल्या, आणि त्याचबरोबर या वाणातलं जे काही गोड पदार्थ असेल ते दुसऱ्या वाणात ठेवायचे, त्या वाणातील पदार्थ या वाणात ठेवायचे. म्हणजे जे काही प्लेटांमध्ये त्यांना खाण्यासाठी आणलं होतं ते हेराफेरी करायला लागलेले आहेत. म्हणजे या प्लेटमधल्या त्या प्लेटमध्ये, त्या प्लेटमधल्या या प्लेटमध्ये, असं स्थितीच्या भरामध्ये नाथोबा पण असे काहीतरी करायला लागलेले आहेत. मार्कंड नावेक होते, मग मढासी आले. मार्कंड बघतात की हे काय, भटोबास काहीतरी बडबड करत आहेत, नाथोबा एक एक त्या लाडूमधली शेव काढून खात आहेत आणि या टोपलीतलं त्या टोपलीमध्ये, त्या टोपलीतलं त्या टोपलीमध्ये असं वाणं इकडे तिकडे करत आहेत. हे सर्व पाहतात आणि परत मढामध्ये येतात. तुम्ही छोटी टोपली म्हणू शकता ती फराळाची, किंवा मग छोटी प्लेट म्हणू शकता. जे काही मासो उपवासिनींनी समोर आणून वाणं ठेवलेली आहेत ती छोटी कटोरी असू शकते किंवा मग छोटी प्लेट असू शकते बरं का. आणि हे सर्व प्रकरण पाहतात मार्कंड आणि मार्कंडांना काय सुचत नाही. जे भटोबास काय बोलत आहेत तेही समजत नाही आणि हे नाथोबा काय वेड्यासारखे करत आहेत हेही समजत नाही. आणि सरळ ते परत मढाकडे जाऊन बसतात, म्हणजेच राजमढामध्ये जातात परत स्वामींकडे. भट्ट पश्चात पहारीवरी निरूपण करीत होते. भटोबास पश्चात प्रहारीपर्यंत निरूपण करत होते, म्हणजे सकाळ होत आली तरी पण निरूपण चालूच आहे. मग आले मग आले तौतया पुढले वाणे तयाचा परिचारिकी घेतली. मग भटोबासांच्या समोर आणि नाथोबा समोर जे काही प्लेटा ठेवल्या होत्या फराळाच्या त्या सर्व त्या परिचारिकांनी घेतलेल्या आहेत. जे काही मास उपवासिनी होत्या त्यांच्या परिचारिका म्हणजे सेवा करणाऱ्या त्यांनी ते उचलून घेतलं. दोघे आले, दोघे पण आले. कोण? भटोबास आणि नाथोबा. तो गोसावी परिश्रया बीजे करिता ती सरिसी बाईसे गोसावी दारवंठा भेटले. स्वामी परिश्रयाकडे जात होते, म्हणजेच शौचासाठी जात होते, सोबत बाईसा होत्या आणि दरवंठ्यामध्ये म्हणजेच एकदम उंबरवठ्यावरच भेट झाली, दरवाजापाशी त्यांची भेट झाली. भटोबास नाथोबाई गोसावी अशी दंडवते घातली. भटोबासांनी आणि नाथोबांनी स्वामींना साष्टांग दंडवत घातले. श्रीचरणा लागले, पायाही पडले. नाथोबाचा हाती लाडू होता, नाथोबांच्या हातामध्ये लाडू होता. रात्रपासून खात आहेत बरं का, एक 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 त्याच्यातली शेव काढून खात आहेत आणि अजून पण त्यांचा लाडू संपलेला नाही.
त्यांच्या हातामध्येच तो लाडू होता. तो लाडू नाथोबाये गोसावी यांचा श्रीकरी ओळगविला. तो उष्टा लाडू नाथोबांनी स्वामींच्या श्रीकरामध्ये देऊन टाकला. घ्या म्हणे तुम्ही लाडू. दंडवते घातली, साष्टांग दंडवत घातले. श्रीचरणा लागले. नाथोबा स्वामींच्या पाया पडतात. तो बाईसी म्हणतिले, पोरा उष्टा लाडू कैसा बाबाचा श्रीकरी ओळगवीसी. बाईसा म्हणतात, अरे पोरा, उष्टा लाडू स्वामींच्या श्रीकरामध्ये कसं काय देतोस तू? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, बाई उशिटा ऐसे हा काय जाण तू असे. स्वामी म्हणतात, बाई हा आहे स्थितीच्या भरामध्ये, याला काय समजत नाही सध्याला. उष्टा आहे, सवळा आहे, ववळा आहे, काही समजत नाही याला, आणि त्यामुळे त्याने दिलेला आहे. त्याला बोलून काय फायदा, स्थितीच्या भरामध्ये करत आहे तो. तो जर शुद्धीवर असता तर त्याने उष्टा लाडू आमच्या हातामध्ये दिला असता का? नाही. मग गोसावी परिश्रया बीजे केले. मग स्वामी प्राप्तविधीसाठी गेलेले आहेत. परिश्रय सारुणी गोसावी मढासी बीजे केले. परिश्रय सारुणी म्हणजे प्राप्तविधी आटपून स्वामी मढामध्ये आलेले आहेत परत. ओट्यावर आसन झाले, स्वामी ओट्यावर बसले. मार्कंडा ते बोलाविले, मार्कंडाला बोलवलं स्वामींनी. गोसावी पुसिले, स्वामी विचारतात, मार्कंडा तुम्ही गेले ती माहे काही करीत होते? स्वामी मार्कंडांना म्हणतात, मार्कंड हो, तुम्ही तिथे गेला होतात तर हे दोघे जण तिथे काय करत होते बरं? जी जी मी गेला तव, जी जी मी गेला तव हे दोघे भीतरी बैसले होते. मी ज्यावेळेस गेलो तिथे हे दोघे पण बसलेले होते. नागदेव काही नेनो काही नेनो बोले. नागदेव काय बोलत होता काय माहिती, काही नेनो काही नेनो म्हणजे काहीतरी भलतं सलतच बोलत होता हा. आता हे ब्रह्मविद्याशास्त्र त्या मार्कंडाला खरंच समजणार आहे का? नागदेवाचार्य तिथे ब्रह्मविद्या अंतर्गत बोलत होते आणि मार्कंड हा अनाधिकारी जीव, त्याला काय समजणार आहे? म्हणजे बघा तुम्ही, सन्निधानामध्ये मार्कंड असूनही परमेश्वराच्या ब्रह्मविद्याशास्त्र त्यांना समजू शकलं नाही, कारण अवगुणीच माणूस तसा होता तो. पालत्या घारीवर पाणी साचत नाही म्हणतात, त्याप्रमाणे तो माणूस तसा होता. तर नागदेवाचार्य काय बोलले ते त्यांना काहीच समजलं नाही. आणि नागदेवाचार्य काय करत होते ते तर सांगितलं, आता नाथोबा काय करत होते तेही सांगतात मार्कंड. नाथोबा एकू लाडू घेतला, एकू एकू सेव खड खाये. नाथोबांनी एक हातात लाडू घेतला आणि त्या लाडूमधली एक एक सेव काढून खात होता. एक एक सेवचा खंड म्हणजे तुकडा, ते सेव खंड काढून खात होता नाथोबा. तेवीची एरी ठाईचे पदार्थ एरी ठाई घालती, आणि समोर त्यांनी जे काही फराळासाठी आणून ठेवलं होतं त्यामधल्या वस्तू इकडला पदार्थ तिकडे, तिकडला पदार्थ इकडे, असा हा करत होता नाथोबा. सर्वज्ञ म्हटले, वानरा काय बोलतू होता? स्वामी म्हणतात, वानरा काय बोलत होता बरं? जी जी ते मज काही नाठवे. मार्कंड म्हणतात, जी जी नागदेवाचार्य काय बोलत होते ते मला काही एक आठवत नाही. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, 10-20 शब्द नाठवीती. स्वामी म्हणतात जास्त नाही आठवत तुम्हाला, संपूर्ण नाही आठवत, तर 10-20 शब्द तरी आठवत असतील. 10-20 शब्द नाठवती म्हणजे स्वामी म्हणतात 10-20 शब्द पण तुम्हाला आठवत नाही का? ना जी, मार्कंड म्हणतात ना जी, मला 10-20 शब्द पण आठवत नाहीत.
7-5 शब्द नाठवती. पुन्हा स्वामी म्हणतात बरं 10-20 जाऊ द्या, 10-20 शब्द आठवत नसतील तुम्हाला, 7-5 शब्द तरी आठवत असतील नाजी. मार्कंड म्हणतात मला 7-5 शब्दही आठवत नाहीत. मग स्वामी म्हणतात दोन्ही चारी शब्द ना आठवती. स्वामी म्हणतात 2-4 शब्द पण आठवत नाहीत का तुम्हाला? नाजी. मार्कंड म्हणतात नाजी, 2-4 शब्द पण मला आठवत नाहीत. सर्वज्ञ मैत्रे हांगा हे काय करीत होते ते पाहसची ना, हे काय बोलत होते ते ऐकिसीची ना. स्वामी म्हणतात अरे भल्या माणसा, हे काय करत होते ते पण तू पूर्णपणे पाहिले नाही, वानरा आमचा काय बोलत होता ते पण तू ऐकलं नाही, यापुढे ठेवले ते घेसीची ना, यांच्यासमोर जे काही ठेवलं होतं ते पण तू घेतलं नाही, तरी तू ते येथोनी कांगा पाठविले. स्वामी म्हणतात अरे भल्या माणसा, तू एकही काम केलं नाही आम्ही सांगितलेलं, तर मग आम्ही तुला पाठवलं कशासाठी होतं? तो तिथला मंगळ काळू झाला, तो तिथला मंगळ काळ होता. ज्या बाईला ते वाणे घेतली तेसी परम गोमटे झाले. ज्या बायांनी, ज्या परिचारिकांनी ते पदार्थ उचलले भटोबासांसमोरचे आणि नाथोबासमोरचे, तियेसी परम गोमटे झाले. परम गोमट, परम म्हणजे खूप श्रेष्ठ प्रकारचं, त्या पलीकडे कोणतं गोमट उरलेलं नाही, त्या पलीकडे कोणतं पुण्य उरलेलं नाही, एवढं गोमट एवढं पुण्य त्यांना प्राप्त झालेलं आहे. मंगळ काळा जो चुके तयासी येथीचे नेणो केसने गोमटे अंतरे. मंगळ काळाला जो व्यक्ती चुकतो त्याला नेणो म्हणजे माहिती नाही आम्हाला पण की किती मोठं गोमट त्याच्याकडून अंतरेल. स्वामी नेणो म्हणजे काय खरंच स्वामींना माहिती नाही का? ते माहिती आहे, परंतु मार्कंडाला स्वामींना हे दाखवून द्यायचं आहे की तिथे फार महत् म्हणजे मोठं गोमटं होतं, आणि म्हणून स्वामी पण इथे नेणे उभावतात की नेणो कैसे गोमटे अंतरे. फक्त इथे मार्कंडांना महत्व पटवून देण्यासाठी स्वामींनी हा शब्द वापरलेला आहे. वास्तविक पाहता स्वामी सर्वज्ञ आहेत, त्यांना सर्व माहिती आहे. मग बाईसे मार्तंडासी कोपली, मग बाईसा मार्कंडाला कोपतात, कारण बाईसाला वाटते कसा तरी चान्स भेटला होता, कशी तरी संधी भेटली होती, देवाने पुण्य देण्याचं ठरवलं होतं, काहीतरी गोमटं मिळालं असतं. या मार्कंडाने ती संधी पण गमावलेली आहे, म्हणून बाईसा त्याच्यावर कोपतात. घागरा बांधला, घागरा बांधला, बाईसांची जी शिवी होती, मरमर पोरा तुझा मडा बांधो घागरा, मसनवेरी जाय बोबात वाजत टुनू टुनू, अशी एक शिवी होती त्यांची. तर अशी शिवी मार्कंडाला बाईसांनी दिलेली आहे. मग ते उगेची राहिले, मग मार्कंड गप्प बसतात, काही एक बोलत नाहीत, कारण चूक झालेली आहे, मग आता बोलणार काय? तर अशा प्रकारे मार्कंडाला एवढी सुवर्ण संधी देवाने दिली होती, तरी पण या मार्कंडाला त्या सुवर्ण संधीचा लाभ घेता आला नाही. तर आजचं हे स्वामींचं चरित्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल, आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल.
आजच्या सत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी मार्कंडाला भटोबास आणि नाथोबांच्या पाठीमागे का पाठवलं होतं? आजच्या सत्रातील हा प्रश्न आहे. तुम्ही सर्वजण नक्कीच या प्रश्नाचं उत्तर देणार अशी अपेक्षा आहे. तर आता आपण कालच्या सत्रातील प्रश्न पाहूया. कालच्या सत्रामध्ये मी 3 प्रश्न विचारले होते. पहिला प्रश्न होता, तळसुती म्हणजे काय? दुसरा प्रश्न होता, तळसुतीचा फायदा काय? तिसरा प्रश्न होता, तळसुती समजून घेण्यासाठी कोणतं उदाहरण दिलं मी? तर असे 3 प्रश्न होते. तर तळसुती म्हणजे काय या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, एखादं उपरणं आहे आपल्याकडे, त्याची चौपदरी लांब अशी घडी केली आणि ती कमरेभोवती चांगली आवळून बांधून घेतली, त्याला तळसुती म्हणतात. मग आता हे तळसुती बांधण्याचा फायदा काय असतो बरं? फायदा हा असतो, कंबर जी असते ती आपली मजबूत राहते, आवळून राहते, कमरेमध्ये गॅप पडत नाही, मणके सरकत नाहीत. तुम्ही जास्त मोठं काम, जास्त ओझं उचलण्याचं काम जरी केलं तरी पण तुमच्या कमरेला इजा होत नाही. जसं आता मी उदाहरण कशाच दिलं, हाही एक प्रश्न होता. तळसुती समजून घेण्यासाठी मी उदाहरण कोणाचं दिलं, तर उदाहरण दिलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं, महाराणा प्रतापांचं. जे काही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होते, प्रत्येक जण कमरेला तळसुती बांधायचेच, कारण ते योद्धे होते. कधी कोणता वेळ कसा येईल काही सांगता येत नाही. त्यामुळे कधी पण कोण्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी सज्ज राहावं म्हणून ते तळसुती बांधलेलीच ठेवायचे. जर आपण पाहिलं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा फोटो, तर त्या फोटोमध्ये पण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या कमरेला तळसुती बांधलेली असतेच. परंतु हल्लीचे जे लोक आहेत त्यांना ते काही महत्वाचं वाटत नाही. त्यांना वाटते उगाच जुने लोक काहीतरी बांधायचे. त्या बांधण्यामागे फार मोठं विज्ञान होतं आरोग्याचं, आयुर्वेदाचं विज्ञान होतं त्यामध्ये एक. परंतु आपल्या मुलांना ते काही पटत नाही. आपल्या मुलांना असं वाटतं आम्ही कॉलेजमध्ये शिकलेलो आहोत, आम्ही फार शहाणे झालेलो आहोत, आणि मग ते जुन्या परंपरेला, जुन्या रूढींना नावबोटं ठेवतात. जे नव्या पिढीतले मुलं आहेत, मुली आहेत, असं नाही म्हणत की ते 100% विरोध करतातच. काही असतात देवधर्म करणारे असतात, काही सुसंस्कारी असतात, सर्वच असतात असे नाही म्हणत मी. जे मानतात आपल्या परंपरेला, रूढीला, जे जुनं ते सोनं म्हणतात ते चांगलेच आहेत. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना नक्कीच या जुन्या परंपरेचा, रूढींचा फायदा होईल, जे काही आपल्यासाठी हितकारक आहेत. तर उद्याच्या सत्रामध्ये आपण एक खूप सुंदर आणि अप्रतिम असं चरित्र पाहणार आहोत, ज्या लीळेमध्ये, ज्या चरित्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एका बाळंतीण बाईचं जे काही शुश्रूषा कार्य आहे, जे काही सेवा कार्य आहे ते नाथोबांना करायला लावलेलं आहे. त्या बाईची सर्व सेवा शुश्रूषा स्वामी नाथोबांना करायला लावतात. कशामुळं करायला लावतात नाथोबांनाच, हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर उद्याचं चरित्र नक्की ऐका, म्हणजे तुम्हाला सर्व सविस्तर समजून जाईल.
आणि दुसरे एक चरित्र तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, खूप महत्त्वपूर्ण असं चरित्र आहे ते, मंडळिका दुधानयनी जीव परिहारू भावकथन. स्वामी म्हणतात मंडळिकाला दूध आणल्यानंतर की जीव जीवाचा परिहार कधीही देऊ शकत नाही. तर परिहार काय नेमका प्रकार आहे आणि मंडळिकांना काय परिहार देण्याची आवश्यकता पडते, मंडळिकावर असा कोणता आरोप येतो किंवा कोणाच्या मनात काय शंका येते, हेही आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे उद्याचं सत्र अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे आणि उद्याचं सत्र तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडून सुटू नये तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचं सत्र तुमच्याकडून सुटणार नाही आणि भविष्यामध्ये जे काही मी लीळा चरित्रातील चरित्र अपलोड करणार आहे तेही चरित्र तुमच्याकडून सुटणार नाहीत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.